ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, मी ज्या सिटीमध्ये राहतो त्या सिटीमध्ये एकदा मेन रोडने चाललो होतो. जाताना एके ठिकाणी मला तीस चाळीस लोक जमलेले दिसले. काहीतरी झाले असेल म्हणून मी पण गेलो. तिथे मात्र जादूचं खेळ चालले होते. मलाही बघावंसं वाटलं. बघितलो. जादूगार त्याच्याकडे असलेले कला सगळे दाखवला. नंतर सगळ्यांना पैसे मागितला. मी पण माझ्याकडे असलेले थोडंसं पैसे त्याला दिलो. खेळ संपल्यावर मी माझ्या कामाला निघालो. माझं काम संपवून मी परत येत होतो तेव्हा जादूगाराबरोबर दोन तीन लोक बोलत बसले होते. ते लोक कोण होते म्हणजे माझ्याबरोबर थांबून जादू बघितलेलेच होते. मला असं वाटलं की जादूगाराला त्यांनी काहीतरी विचारत असेल म्हणून मी पण तिथे गेलो. गेल्यावर जादूगार मलाच विचारला, कोण, काय पाहिजे होतंय म्हणून. मी म्हणलो, काय नाही, ह्यांनी आत्ताच माझ्याबरोबर जादू बघत थांबले होते, त्यांनी काहीतरी तुमच्याकडून माहिती घेत असेल, काहीतरी विचारत असेल म्हणून मी आलो, बाकीचं काय नाही म्हटलो. हे सगळे माझे नातेवाईक आहेत म्हटला तो. मग जादू का बघत होते माझ्याबरोबर थांबून मी विचारलो. तेव्हा त्याचं उत्तर काय होतंय बघा. त्यांना मीच थांबवलो होतो जादू बघायला. का म्हणून मी विचारलो तेव्हा तो काय म्हणाला, ह्या लोकांचं तुम्हाला माहीत नाही हो, हे लोक असं असतात, कोणीतरी केलेलं बघून करत असतात. म्हणजे ह्यांना बघून लोक यावं म्हणून मी ह्यांना थांबवलो होतो. तेव्हा माझ्या लक्षात आले की आपण जे काम करतो त्या कामात आपल्यांचं सहकार किती महत्त्वाचं असतंय. समजून घ्यायचं हे आहे की कुठलंही काम करताना आपल्यांचं सहकार्य अगोदर घ्यावं. ते मिळू दे न मिळू दे, पण घ्यावं, घ्यायचं प्रयत्न करावं. ते मिळतंय का मिळत नाही हे नंतरचा भाग आहे. काही लोकांना मिळत असतंय, काही लोकांना मिळत नसतंय. ज्यांना मिळत नाही त्यांचं काय अवस्था होतंय ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. धन्यवाद.